Như anh nói anh yêu em.
हो हो काय कलेक्शन आलेलं, सुपर कलेक्शन आलेलं आहे डायमंड मध्ये. बघू शकता, खूपच सुंदर सुंदर अशा साड्या आलेल्या आहेत. सगळ्यात पहिले आपला जो Dwarkadhish sari centre YouTube channel आहे, इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे डिझाईन्स तुम्हाला बघता येतील. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आलेलं आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. छान छान साड्या आलेल्या आहेत. पन्नास ते साठ टक्के डिस्काउंट लागलेला आपल्याकडे ऑफर लागलेली आहे, मान्सून धमाका सेल लागलेला आहे. तर आता याचे तुम्हाला दुसरे कलर सुद्धा दाखवतो मी. याच प्रकारच्या खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. शिवाय तुम्हाला नवीन नवीन डिझाईन्स दाखवणार आहे. यासारख्या साड्यांची तुम्हाला पार्टीवेअर साड्या, बॉलिवूड स्टाईलमध्ये पार्टीवेअर साड्यांची खरेदी करायची असेल तर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शिवाय तुम्हाला असंख्य अशा डिझाईन बघायच्या असतील तर माझा इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याला फॉलो करा. यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. शिवाय आपला जो व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा आपल्या या डिझाईन पोहोचत राहतील. यानंतर तुम्हाला वेगळी डिझाईन दाखवणार, खूपच युनिक अशी डिझाईन, सुंदर डिझाईन दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओला कंटिन्यू बघताय ना, बघायलाच पाहिजे. खूप सुंदर कलेक्शन, फॅन्सी डिझायनर कन्सेप्ट कुठे मिळणार नाही तुम्हाला. कॅटलॉग खूपच सुंदर अशी व्हरायटी बघू शकतो. Wine colour, just looking wow, Bollywood type, पूर्ण डायमंडनी, ब्लॅक डायमंडनी भरलेली साडी येईल. कलर्स बघू शकता, छान छान व्हरायटी मंडळी आलेली आहे. याचा ब्लाऊज सुद्धा कॅडबरी सिल्क मध्ये सुंदर असा तुम्ही ब्लाऊज बघू शकता, डायमंडनी भरलेला ब्लाऊज येणार, पूर्ण बॉर्डर आहे. छान व्हरायटी आलेले आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन नवीन साड्यांची व्हरायटी तुम्हाला बघता येतील आपल्या युट्यूब चॅनलवर, इंस्टाग्राम चॅनलवर. आपला डेमो सुद्धा बघू शकता, नेहमीप्रमाणे तयार आहे. खूप सुंदर असा डेमो आहे. नवीन नवीन फॅन्सी बॉलिवूड स्टाईल डिझाईन आलेले आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे.
तर मंडळी, व्हिडिओला कंटिन्यू बघताय ना, खूप सुंदर अशी जस्ट लुकिंग वाव कॅडबरी सिल्कमध्ये पूर्ण डायमंड वर्क बघू शकता. सुंदर अशी व्हरायटी. त्याचे कलर सुद्धा एकदा बघून घ्या. मोरपीस colour, maroon colour, blue colour, खूपच सुंदर असं पूर्ण डायमंडनी भरलेली सुपर डुपर व्हरायटी असे आलेले आहेत आपल्याकडे मंडळी. बघू शकता, छान छान व्हरायटी आलेले आहेत.
आपला जो व्हिडिओ आहे त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. याचे डेमो सुद्धा खूपच सुंदर असे डेमो आहेत, बघू शकता. दोन्ही डेमो रेडी आहेत आपले. मंडळी बघू शकता ब्लॅक कलर खूपच सुंदर असं पूर्ण डायमंडनी भरलेला वर्क येणार. बॉर्डर सुद्धा बघू शकता तुम्ही. शिवाय हा वाईन कलर त्याहून सुंदर असे खूप सारे कलर डिझाईन्स आलेले आहेत आपल्याकडे. फॅन्सीचा कलेक्शन बॉलिवूड स्टाईल मध्ये पार्टीवेअर साडी खूप सारं कलेक्शन आलेलं आहे. तर लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. पन्नास ते साठ टक्केची मान्सून जम्बो ऑफर लागलेली आपल्याकडे. नवीन नवीन कलेक्शन बघण्यासाठी आमचा इन्स्टा आणि युट्यूब चॅनल त्याला फॉलो सबस्क्राईब करा. यानंतर दाखवतो तुम्हाला खूपच सुंदर अशी नवीन व्हरायटी. व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर असा ब्लॅक कलर, पूर्ण सिक्वेन्सनी भरलेली साडी येणार. सुंदर व्हरायटी आहे, झिगझॅग डिझाईन येणार. साडी बघू शकता. याचे तुम्हाला तिन्ही कलर दाखवतो, ब्लॅक, वाईन, राणी. याशिवाय याच्यामध्ये मोरपीस कलर आहे आणि एक नेव्ही ब्लू कलर आहे. खूप सुंदर असे कलर आहेत. आपल्या डेमोवर खूप सुंदर असे उठून दिसतात कलर. पाच कलर्स येतील, बघू शकता. पूर्ण सिक्वेन्स मध्ये नवीन व्हरायटी आलेली आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, नवीन नवीन डिझाईनचा आनंद घ्या. शिवाय आपल्या ज्या ऑफर्स आहेत पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटचा मान्सून सेल लागलेला आहे, धमाका ऑफर सेल लागलेला आहे. तर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं मोठ्याच्या मोठं भव्य दिव्य असं Dwarkadhish साडी सेंटर होलसेलचं दुकान आहे, तिथे तुम्ही व्हिजिट करा. कॉन्टॅक्ट नंबर माझा स्क्रीनवर दिलेलाच आहे. आता आपले डेमो सुद्धा रेडी आहेत, बघू शकता. खूप सुंदर डेमो सुद्धा आपले रेडी आहेत. हा जो मोरपीस कलर आहे खूप सुंदर असा सिक्वेन्सनी पूर्ण भरलेला बघू शकता. याशिवाय हा नेव्ही ब्लू कलर, सर्व टोटल जे पाचही कलर आहेत, ब्लॅक कलर आहे, राणी कलर आहे, वाईन कलर आहे, खूपच सुंदर कलेक्शन आहे, खूपच सुंदर कलर वगैरे आहे. तर याच्यानंतर तुम्हाला दुसरे डिझाईन पण दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या. शिवाय तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांना जास्तीत जास्त आपला व्हिडिओ हा शेअर करा, जेणेकरून त्यांच्या परत आपल्या नवीन नवीन डिझाईन पोहोचत राहतील. त्यानंतर वेगळी व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या.
पुनवेचा चांद कसा डोंगराला आयलाय गो, पुनवेचा चांद कसा डोंगराला आयलाय, डोल डोलतय वाऱ्यावर बाई माझी, डोल डोलतय वाऱ्यावर.
तर मंडळी खूपच सुंदर अशी व्हरायटी कॅडबरी सिल्कमध्ये पूर्ण हँडवर्क बघू शकता तुम्ही. ग्रीन कलर खूपच सुंदर कलर, आकाशी कलर त्याहून सुंदर, wine colour just looking like a wow. शिवाय मोती कलर बघू शकता आपल्या डेमोवर.
त्यानंतर राणी कलर, खूपच सुंदर असा कलर आहे. खूप नवीन नवीन व्हरायटी आलेल्या आहेत. सर्व व्हिडिओमध्ये सर्व व्हरायटी आपण व्हिडिओमध्ये मेन्शन करू शकत नाही, खूप मोठा व्हिडिओ बनतो. त्याच्यामुळे तुम्हाला अजून नेक्स्ट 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 असे व्हिडिओ बघायचे असतील तर सर्वप्रथम आमचा इन्स्टा चॅनल आहे त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. शिवाय जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना सुद्धा नवीन नवीन कलेक्शन, नवीन नवीन व्हरायटी बघता येतील. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेले आहेत, बघू शकता. आपले डेमो सुद्धा रेडी आहेत, छान व्हरायटी हँडवर्क मध्ये आलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ये नखरा गरम मसाला मेरे दिल पे धड़कनों पे तूने जादू कर डाला.
तर मंडळी घेऊन आलेलो खूपच भन्नाट अशा नवीन नवीन साड्यांचा कलेक्शन पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथं मान्सून सेल लागलेला पन्नास ते साठ टक्के डिस्काउंट. बघू शकता बांधणी प्रिंट मध्ये मारवाडी आयटम. ज्यांना कुणाला कलेक्शन फॅन्सी पाहिजे, मारवाडी पॅटर्नच्या साड्या पाहिजेत, गुजराती पॅटर्नच्या साड्या पाहिजेत, खूप सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन आले बांधणीमध्ये. बघू शकता छान व्हरायटी आलेली आपल्याकडे. लव्हेंडर कलर सुद्धा खूपच सुंदर आहे. राणी कलर बघू शकता. तुम्हाला साडी एक उघडून सुद्धा दाखवतो. कॅटलॉग पीस आलेले आहेत, पूर्ण जरीची बॉर्डर येणार बांधणीमध्ये. छान व्हरायटी आहे मंडळी. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. याशिवाय तुम्हाला जर आपला मारवाडी लुक बघायचा असेल तर बघू शकता खूपच सुंदर असा डेमो सुद्धा आपल्याकडे रेडी आहे.
കിളിയേ കിളിയേ മണി മണി മേഘത്തോപ്പിൽ ഒരു മലമുള്ളാൻ പോകും അഴകിനഴകേ. കിളിയേ കിളിയേ മണി.
तर मंडळी घेऊन आलेलो खूपच भन्नाट अशा नवीन नवीन साड्यांचा कलेक्शन बघू शकता. गुजराती मारवाडी स्टाईल मध्ये लेरिया डिझाईन, बांधणी डिझाईन, छान छान व्हरायटी आलेली आहेत. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्या, नवीन नवीन ऑफर्सचा लाभ घ्या. छान व्हरायटी आलेल्या आहेत, बघू शकता. सुंदर अशी व्हरायटी आपल्याकडे आलेल्या आहेत. नवीन नवीन साड्यांचं कलेक्शन खूपच खजाना आलेला आहे, बघू शकता. सुंदर व्हरायटी, याचा डेमो सुद्धा दाखवतो. छान व्हरायटीचा आनंद घेण्यासाठी पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. केम छो?
मजाમાં છો? मी सोनी तुमची सोनी, मना प्रेमान म्हणता हो राणी, डोळ्यांनी पाहून द्या समिंदराचं ते पाणी. संग जाणार कवा मला नेणार.